नमस्कार आणि मी सारिका आणि सारिका लाईफस्टाईलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. सगळ्यांना वाटलं असेल काय झालं ताईला रात्रीचा व्हिडिओ टाकायला, पण कालपासनं सगळं कशात काय दडलंय असंच माझ्या पुढं येतं. तर बघा तुम्ही की लोक आपल्या माझ्यावर किती प्रेम करतात आणि तुम्ही सगळे आहात म्हणून मी आहे. तर काय असेल ह्याच्यामध्ये ह्याचा नुसता तर्क लावू शकला असाल कोणी कोणी आणि गावभागमधले असतील त्यांना कळलं असेल काय आहे. तर हा आहे खरवस, म्हणजे जे चीक आणि दूध शिजवून आपण करतो तो. पण चीक दूध न देता त्या ताईंनी, अनिकेतचा मित्र आहे त्याच्या मम्मीनं डायरेक्ट मला असा शिजवून दिलाय. एक मिनिट, मी तुमच्या पुढंच खोलतीये अजून. हे बघा, मस्तपैकी वेलची वेलची घालून एवढा शिजवून दिलाय का तर ताईला शिजवायला वेळ नाही. याला म्हणतात प्रेम. तर बघा की हे हे शहरी भाग कधी करेल का? हे फक्त आपल्या ग्रामीण भागातलीच लोकं आणि शेतकरी लोकच करू शकतात एवढं प्रेम कोणावर पण. हां, ताईवर सगळेजण प्रेम करता हे ठीक आहे, पण म्हणजे बघा तुम्ही की माझ्या मनीध्यानीसुद्धा नव्हतं की खरवस कुणी आपल्याला शिजवून देऊ शकतं, की ताईला वेळ नाही म्हणून एवढं मोठं पातेलंभर, आणि सगळ्यांना घरात खूप आवडतो, तर एवढं मोठं पातेलं भरून शिजवून अनिकेतच्या मित्राची मम्मी आहेत, त्याचं त्यांचं नाव नाही मला माहिती आहे, आम्ही त्याला गुलाब म्हणतो, त्याचं नाव काय आहे किंवा आडनाव बर्गेचं असेल, तर त्याच्या मम्मीने दिलं आहे. तर ताई खूप खूप thank you एवढा छान खरवस सगळ्यांना दिल्याबद्दल.